मस्त पाणी चालू आहे बाई, मस्त पाणी येऊन राहिला. मी तर म्हणतो लय पाणी येऊ, लय पाणी येऊ, आणि शेतकऱ्याला लय पिको. टमाटर काय, भेंड्या काय, आणि गवार फल्ली काय, लय पिको मस्त. बापूजी आले वाटतं, काजल नाही आली का? बापूजी, काजल नाही आली का? बापा बोलत आहे नाही बापूजी. काजल, काजल नाही आली का म्हणतो, तिने कुठे टाकल्या? बापूजी, बापूजी थांबा तर खरी.
वहिनी, माग माग येऊ नका आणि मला काहीच विचारू नका. मला मा खोलीत जाऊ द्या आणि मला झोपू द्या चुपचाप.
काजल म्हणतो, काजल कुठं आहे? बाजारात गेली होती ना ते बिन, तिच्या मागं तर तुम्ही गेले, भेट नाही झाली का मग बाजारात तुमची? आतापर्यंत आली नाही ते.
मतलब नाही मला. कोण काजल काय वय मला नाही मतलब.
माय राकेश कसं बोलून राहिला रे, मतलब नाही. हा, कुठं आहे ते? कुठं आहे काजल? कुठं आहे? बाजारात गेली होती, एकटीच गेली होती. आणि तू गेला होता ना इकून, कोण भेट नाही झाली काय? हा, काय झालं बोल.
आई, तिले माझी जरूरत नाही ना, आता मला तिची जरूरत नाही. बस, एक घाव दोन तुकडे.
अरे पण झालं तरी काय अमा? काय झालं हो ललिता, तुला माहित असेल ना काय झालं याले? हा काजल, काजल ठीक होती का? ते बी अशीच करे. आता बाई काहीतरी भांडण झालं याच्यामध्ये, कारण रात्री काजल यायची वाट पाहत होती तर हे उशिरा आले. तुम्ही नाही म्हणे का झोपव झोपव, ते झोपले नाही, ते जेवाची बी होती. आणि बापूजी आले, बापूजीनं विचारलं बी नाही काजलले का जेवली का नाही जेवली. काजल रातभर, काल दिवसभर रातभर उपाशीच होती आणि सकाळीच लवकर चालले गेले. त्याच्यानं काही झालं असं थोडंसं बोला बोली. हो पण मग काजल कुठं आहे? तिला काहून नाही आणलं या ना, काही बोलतही नाही. ला बरं फोन ला बरं काजलले, कुठं आहे तर. काजल अशी अचानक कशी? आणि सांगलं नाही काही नाही. कोणाला सांग? एकटीच आली काय? जवाई एकटी नाही आली मी, ते कल्पेश भाऊ आहे का नाही, कल्पेश दादा, ते आणून दिलं, त्याच्यासोबत आली मी.
असं असं, कल्पेश तुझ्या घरी आलता का बाई? हा काजल?
नाही बाबा, घरी नाही आलता. बाजारामध्ये मी आली होती, काही सामान सुमान घ्यायचं होतं मला थोडंसं माया, तर त्याच्यासाठी आली होती, तर ते भेटले बाजारात, तर मग त्याच्या संग मी इकडे येऊन गेले. काहून काहून मग इकडे येऊन गेली त्याच्या संग? हा, बाजारात भेटला तर थोडंसं बोलून नाही, तो त्याच्या रस्त्यानं, तू त्या रस्त्यानं, इथं काय आणून मागली त्याला? हा, काहून आले? त्या घरच्या आईला माहित आहे का? त्या सासूले, त्या येईले जवायले माहित आहे तू आली म्हणून? आणि
मग कल्पेश कुठं बाई? मग आला नाही घरी?
तिकडूनच गेला बाबा तो, मला इथपर्यंत सोडून दिलं त्या दुकानापर्यंत आणि तो चालला गेला. उशीर होत होता त्याला म्हणून चाल म्हटलं त्याला घरी, नाही म्हणे मला उशीर होते बाई म्हणे, तर तो चालला गेला तिकडून. नाही मग मला सांग पहिले, तू काहून आली? त्याला तो भेटला तर त्याच्या संग इथं घरी काहून आली? काही झालं काय? काही तोंड वाजलं काय? भांडण भुंडण झालं का काय? आई मला नको विचारू आता. हॅलो, हा काजल, बोला ताई. तू कुठे आहे म्हटलं? बाजारात गेली होती ना, घरी नाही आली वापस? हा कुठे आहे? मी मा माहेरी आहे ताई, मी मा माहेरी आली. आ? तू बाजारात गेली होती ना, माहेरी कायले चालली गेली बापा? पाय हो माय, एवढी आठवण आली होती काय हो काजल तुले? का तिकूनच्या तिकूनच चालली गेली, घरी कोणाला सांगायचं का काही? ताई, मा भाऊ भेटला होता, त्याच्या संग येऊन गेले मी. कोणता भाऊ? तुले तर भाऊ नाही काय ना? हाय ताई, मानलेला भाऊ आहे. असं आज माहित पडलं मानलेला भाऊ आहे म्हणून, त्याच्या संग माहेरी चालली गेली का? वा वा. घे हे घे, आतेबाई बोलतो म्हणते. हो ताई द्या. हा दे, तू आईजवळ फोन दे बरं.
हा, बोला बाई. हा, काय म्हणते काजल मग? काऊन अशी अचानक येऊन गेली ते तिकडे? आम्हाला म्हणे मार्केटात जातो म्हणे आणि माहेर येऊन गेली. काय झालं? काही सांगून नाही राहिली ते येईन बाई, काहीच नाही सांगून राहिली. मला विचारूच नको म्हणते आणि नाराज नाराज आहे. जवाई बुवा काय म्हणते? जवाई बुवाला विचारा बरं. तो बी नाही सांगून राहिला काही. हा, तिकून आला कामाहून आणि बाजारात गेला. हे गेली होती का नाही तिच्याच मागं तो गेला. तिकून एकटा आला आणि काय होय रे काजल कुठे आहे? तर काहीच नाही बोलून राहिला. मला नाही मतलब म्हणते, मला विचारू नको असं म्हणून राहिला तो. दोघातच झालं येईन बाई, काय झालं तर माहीतही नाही आणि सांगतही नाही. घरी तर सगळं ठीक होतं. विचारा तुम्ही, विचारा काय झालं तर मी काजलला विचारतो आणि मग सांगा मला फोन करून. हो बाई हो, विचारा तुम्ही काजलले काय झालं तर आणि तसं कळवा मला मग. हो.
मा येणं एक रिश्ता तुटून राहिला मामी आज. मी आवाज दिलो नसतो, थांबलो नसतो तर बरं झालं असतं.
काय बोलून राहिले तुम्ही कल्पेश? कोणाचा रिश्ता तुटून राहिला? कोणाला आवाज दिला नसता तुम्ही काय स्पष्ट बोला बा, काय होय तर.
मामी, असं झालं ते का मी कळमेश्वरला गेलतो, आज सकाळीच गेलतो. तर तिकडून येतच होतो तर मला काजल दिसली, भुरा शिंगुड्याची पोरगी काजल दिसली मले. मी ओळखलो, मी तिला आवाज दिलो, तिने ओळखलं. मग मले आम्ही बोललो मग थोडंसं. मग मी म्हटलं आता रक्षाबंधन येऊनच राहिली, चाल म्हटलं काजल तुला साडी घेऊन देतो. तर तिले साडी घ्यायला दुकानात नेलो.
अच्छा, काजल मिली थी क्या?
हाँ, काजल मिली थी, पूछ रही थी तेरे बारे में.
हाँ, अच्छा, बहुत दिन से उसकी मुलाकात नहीं हुई.
हाँ, वो भी ऐसा ही बोल रही थी.
मग काय झालं कल्पेश? मग त्याच्यामध्ये मग रिश्ता कायला तुटला? कोणाचा तुटला?
तर मग दुकानातून बाहेर आलो तर जवई, काजलचा घरवाला जवई दिसला. जवई बी कोण्या दुसऱ्या पोरी संग होता. तर त्याचंही काही असं तर असं नाही म्हणा, पण त्याचंही काही अशी माईनं काजलची कशी भेट झाली तशी त्याची भेट झाली असन. तर काजलच्या मनात त्याच्याविषयी गैरसमज निर्माण झाला आणि त्याच्या मनात काजलच्या आणि माविषयी गैरसमज निर्माण झाला. वय हे मामी, असं झालं.
असं असं झालं का? बुरा शिंपुट्याची पोरगी मग कुठं आहे ते?
मग तलाक पाहिजे म्हणे, तो बी म्हणे जवळ तलाक पाहिजे, हे बी म्हणे तलाक पाहिजे. मग गेलीच नाही बा त्याच्या संग. मग मी तिले तिच्या घरी नेऊन दिलो, तिच्या घरी नेऊन दिलो आणि इकडे आलो.
असं काय एवढूशासाठी मग सांगितलं नाही का काजलला का तू भाऊ आहे तिचा म्हणून?
सांगे मामी, सांगे ते जवळले, मा भाऊ आहे, मा भाऊ आहे. जवळ ऐकायलाच तयार नव्हता.
हा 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 असं एवढा मोठा गैरसमज पालून घेतला काय? काही आहे हा नातं गोत ओळखत नाही काही नाही, बस पोरग पोरगी संघ असले, बाई माणूस संघ असले का ते तसंच नातं राहते का? काहीतरी खालच्या पातळीचे लोक. तू नाही बोलला मग काही? तुम्ही नाही बोलले मग काही?
मी काय बोलू मामी, मी काहीच नाही बोललो बा. त्याचं त्याचं दोघाचं चालू होतं. ते जवळ संग पोरगी होती, ते नाही बोलली, मी नाही बोललो.
बताना चाहिए था ना आपने जवाई को कि मैं उसका भाई लगता हूँ, भाई हूँ कि ऐसा.
सुनने को तैयार ही नहीं था वो.
तैयार ही नहीं था सुनने को, क्या बताऊं. मामी, तुम्हीच काही करा, तुम्ही रिश्ता तुटू नको द्या. मान गैरसमज निर्माण झाला. आम्ही नाही थांबलो असतो ना, आवाज नाही दिलो असतो, येऊन गेलो असतो ना, तर बरं झालं असतं.
तुम्ही स्वतःला नका कोसू कल्पेश, थांबा, मी बिंदूले फोन करतो, तिले सारं माहित आहे. तिले आपल्या इकडलं तुम्ही बी ओळखीचे आहे तिच्या, आणि तिकडे काजल ते तर आहेच म्हणा. थांबा, फोनच करतो मी, ते बिंदू करते सगळं सरळ. हॅलो, हा शांताबाई बोल. हॅलो बिंदू, कुठं आहे तू? मी आईच्या घरी आहे शांताबाई मी. असं असं, आईच्या घरी आहे काय? तुझ्या घरी तिकडे त्या सासरवाडीत काय सुरू आहे ते माहित आहे तुला? काही तर नाही शांताबाई, काहून काय सुरू आहे? मला काही नाही माहित बा, कोणा तर सांगितलं नाही मला. काहून काय झालं? अव ये तू जाऊ नाही काय काजल, भुराशिंग बुड्याची पोरगी ते आणि तुझ्या देर ते यायचं भांडण झालं ना, तलाकवर आले, तलाक पाहिजे असं म्हणते म्हणते. अमाय, कधी शांताबाई कधी झालं हे सगळं? मला तर माहितच नाही, कोण सांगत नाही ना मला. आणि कायच्यासाठी एवढं मोठं बापा डायरेक्ट तलाक? अहो ते गैरसमज निर्माण झाले, आता तूच दूर करू शकतो ते गैरसमज. तू आपल्या कल्पेशले ओळखतो ना? मा नंदीचं पोरग कल्पेश ओळखतो ना त्याले? हो ओळखतो ना, मी ओळखतो. काहून त्याचं काय मग? तर ते बुराशिंग बुड्याची पोरगी अगदी बाजारात आलती म्हणते, कल्पेश बी गेले होते, ते या दोघांची भेट झाली. तर कल्पेशनं असं म्हटलं असं का चाल बघ साडी घेऊन देतो. त्या दोघायले त्या त्या देरानं पाहिलं वाटते, जवळ ना पाहिलं, तर त्याच्या मनात गैरसमज निर्माण होऊन गेला तर हे हायच बा यायचं काही असं. आणि ते जवळच्याही संग कोणी पोरगी होती म्हणते, तर काजलली भुराशिंग बुड्याच्या पोरीले वाटलं म्हणते काय यायचं आहे काय, असा गैरसमज झाला का ते. तर अशा गैरसमज न ते रिश्ता तुटून राहिला बिंदू, आता तूच दूर करू शकता या गैरसमज. सांग तू त्या जवळायला सांग तू फोन करून, का असं काही नाही म्हणून भाऊ मानते न ते काजल भाऊ मानते येईले कल्पेशले, भुराशिंग बुड्याने यायले आसरा दिला होता तर असं काय. हा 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 बरंच आहे मग तो तर राकेश. हो ना, काही विचारत नाही, पुसत नाही, काही पाहत नाही आणि बस गैरसमज निर्माण करून घेणं हे काही कुठची समजदारी होय? मग काय तर शांताबाई तेच तर, हा काही विचार नाही पूस नाही ना, एकदम असं तलाकवर काहीतरी लोक आहे बापा. हा मी तर चांगलं समजत होती बापा त्या राकेश बापूजीले, ते तसेच निघले का खालच्या पातळीवर गेले मग ते तर. हो ना, मग असं बरोबर आहे काय ओलिशानं रिश्ता तोडणं? हा काही भुलबा भुलबीचा खेळ होय काय काहीतरी? कर फोन त्याले, फोन कर जवायले आणि सांग समजून, आणि घेवाले पाठव तिथं ब्रशिंग बुड्याच्या घरी आहे आता ते, तिच्या माहेरी आहे आता ते. अमाय हो काय माहेरी चालली गेली का ते? हो मार्केटातच झालं म्हणते यायचं भांडण दोघाचं तोंडा तोंडी. आता मी नाही येत तुझ्या घरी आणि तू येऊ नको मा घरी, आणि तलाक पाहिजे करून मग हे ब्रशिंग बुड्याची पोरगी इकडे माहेरी येऊन गेली आणि तो तिथं घरी गेला. असं हा पाय बरं शांताबाई ठीक आहे, मी ठेवतो, सांगतो मी बापूजीले काय कसं राहते तर हे असं वागणं. हो सांग बापा, आणि पाठव तिथं घेवाले जाय म्हणा, घेऊन ये म्हणा, माफी माग म्हणा, असं काही नाही म्हणा त्याच्यात. हो बाई हो.
हॅलो.
बोला बोला वहिनी बोला.
बापूजी, हे वागणं तुमचं, हे वागणं बरोबर नाहीये.
मी काय केलो? माया वागणं बरोबरच आहे वहिनी. जे काजल वागली ना ते गलत, तिचं वागणं गलत आहे. मी काय केलो? मी काहीच नाही केलो.
नाही, तुम्ही नाही केलं, तिनेही नाही केलं, ते घडून गेलं. असं समजून चाला बापूजी, ते घडून गेलं असं समजून चाला आणि नव्यानं सुरुवात करा. आणि काजल कुठं आहे? माहेरी आहे वाटते, माहेरी आहे, तिला घेवाले जा, तिला माफी मागा आणि घेऊन या. काहीतरी उलिशा याच्यावर, उलिशा गैरसमजवर काय तलाक घेता काय, नातं तोडता काय काहीतरी? असं शोभत नाही बापूजी, तुम्हाला शोभत नाही हे सगळं. तुम्ही कोणत्या परिस्थितीत तिला स्वीकार केलं होतं काजलले, माहित आहे ना तुम्हाला? मग ते काजल अशी वागन का पुन्हा? नाही ना?
नाही नाही वहिनी, बदलली काजल, बदलली. ती कोण्यातरी पोरासोबत होती बाजारात, शॉपिंग करत होती.
अरे बापरे बापूजी, बापूजी, ते कोण्या पोरासंग नाही, तिचा भाऊ लागते तो, मी ओळखतो त्याला चांगल्यानं. आनंदपूरचा होय, मा बहिणीच्या गावचा होय तो, मी चांगल्यानं ओळखतो त्याले. आणि त्याची बायको आहे, प्रेग्नेंट आहे आता त्याची बायको, साधी मस्त. भाऊ लागते, भाऊ म्हणते ते काजल, भाऊ म्हणते त्याले, भाऊ लागते. तिच्या काजलच्या बाबानं त्याला आसरा दिला होता, तर बहीण भाऊ होय ते, भाऊ भाऊ लागते तो. तुम्ही असा कसा गैरसमज करून घेतला संग दिसले तर? आणि रक्षाबंधनची साडी घेऊन दिली त्यानं तिले, विचार नाही, पूस नाही, काही नाही, समज नाही, बस जसं डोळ्यानं दिसलं तसंच समजून घ्यावं काय? अंदरचं काय आहे माहित होतं तुम्हाला? हा, भाऊ बहिणीचं नातं होय ते त्याचं.
पण वहिनी तिनंही तर गलत समजलं. जे मा ऑफिसमधली कलिग आहे, मा ऑफिसमध्ये काम करणारी पोरगी, हं? तर ते भेटली तर तिनं तिची बॅग भुलली होती, तर मी तिच्यासोबत चाललो होतो, चाल म्हटलं मी घेऊन देतो, तर काजलने तर गलत समजलं, मी गलत समजलो होतो.
हा तर थांबा, मी काजलला फोन करून सांगतो तिनं कसं गलत. आणि तुम्ही आता पटकन उठा आणि या गावले तिच्या आणि तिले घेऊन या. गैरसमज होई निर्माण झाला असा गैरसमज, तिला वेळ देत जा, टाइम देत जा, घुमा फिरायला नेत जा. एकटी काऊन आली होती ते मार्केट, तुम्ही नव्हते का?
वहिनी ते मला थोडंसं जास्त काम होतं, त्याच्यानं मी म्हटलं चालली जातो एकटी.
मग तुमचीच तर चुकी आहे बापूजी, चालली जातो एकटी, असं एकटी चालली जातो म्हणायचं. तुम्ही म्हणते थांब आताच नको जाऊ, मला वेळ भेटेन तर आपण जाऊ असं म्हणते, ते एकटी गेली असती का मग? काय तरी चुकी तुमची आहे बापूजी, जा तुम्ही घेऊन या तिले, माफी मागा.
बरं बरं वहिनी, ठीक आहे ठीक आहे. मी मला माहित नव्हतं एवढं. तो तिचा भाऊ लागते म्हणत होती, ते भाऊ लागते, म्हटलं खोटी बोलतो असन, पण तुम्ही म्हणता ओळख ओळख आहे तर ठीक आहे, मी जातो घेऊन येतो तिले.
हो ना, मी चांगल्यानं ओळखतो ना त्याले, चांगला पोरगा आहे तो, असा तसा नाही काही.
ठीक आहे वहिनी, ठीक आहे.
उठ बाबा, काय केलं मी ना, मीच तर बोलली पहिले त्याले, मग ते बोलले. मी नसते बोलली तर ते बोललेच नसते. आम्ही शांततेनं घेवायला पाहिजे होती गोष्ट. तिथंच शांत राहिलो असतो तर एकामेकाची ओळख करून दिली असती. मी कल्पेश दादाची ओळख करून दिली असती, त्यानं तिची ओळख करून दिली असती, तर सांभाळून गेलं असतं सगळं. मीच चरक चरक बोलायला लागली. मायच चुकलं इथं, म्या समजून घ्यायला पाहिजे होतं त्याले, त्याले म्या समजून नाही घेतलं, मायच चुकलं, गलती तर माहीच आहे. मला सहन नाही झालं, कसं होईन सहन? मा संग म्हटलं मार्केटात चाल जातं, नाही म्हणे, काम आहे म्हणे. तिच्या संग ते पोरीला घेऊन कसं मग जाता आलं? माय बी काय, मा म्हणाले बी काय वाटन मग.
काजल,
तुम्ही तुम्ही कसे काय?
काजल, हे पाय, मला सगळं सांगितलं बिंदू वहिनीनं का तो पोरगा खरंच तुझ्या भाऊ लागते म्हणून. मा गैरसमज झाला का मी तसं समजलो. माफ कर मला आणि चाल आपल्या घरी चाल. पण एवढं समज काजल, तू बी जसा तुझा भाऊ तुला भेटला होता तशी ते बी ते पोरगी मला भेटली होती आम्हा ऑफिसातली होय. बॅग आणली नव्हती, एक इन्सानियतच्या नाते मी तिले पैसे देत होतो, उद्या वापस करून म्हणे ते. असंच आहे, एवढंच आहे, बाकी काही नाही.
समजलं मला.
चल मग घरी चाल आता. माफ केलं ना मला?
हो, पण हे पा, आज असं केलं तुम्ही, याच्या बाद असं करू नका.
कधी नाही करणार आता काजल असं. मी वेळ काढून तुझ्यासाठी. त्या मला माफ कर, त्या दिवशी मी तुला विचारलो नाही जेवली का नाही जेवली म्हणून. पण मी काही तिच्या संग हॉटेलमध्ये जेवलो नव्हतो काजल. तुला सांगितलं होतं मी डबा उशिरा खाल्लो तर भूक नव्हती.
हो, ठीक आहे.